ओझर नगर परिषदेची निवडणूक ही दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान व तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. आजच सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार एक तारखेला रात्री दहा वाजेपर्यंत उमेदवारांना प्रचार करता येणार आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांना प्रचारासाठी अधिक वेळ मिळणार आहे. ओझर नगर परिषद निवडणुकीसाठी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वच पक्ष हे आटोकाट प्रयत्न करीत आहेत. एच एल कामगार हे देखील ओझर टाउनशिपच्या बाहेर ओझरमध्ये झालेल्या नवीन नगरांमध्ये वस्त्यांमध्ये राहत आहेत. त्याकरता एच एल कामगारांना भेटण्यासाठी आज माजी पंचायत समिती सदस्य प्रदीप भाऊ अहिरे त्यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या ओझर नगर परिषदेच्या निवडणुकीतील शिवसेना शिंदे पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी एच एल मेनगेट येथे आले होते. यावेळी त्यांनी ओ टी व्हीशी बोलताना शिवसेना शिंदे पक्षाच्या धनुष्यबाण या निशाणीवर उभे असलेल्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे.
ओझर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं आपण या ठिकाणी पॅनलची निर्मिती केली. ओझरचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, ओझर विकसित शहर होण्यासाठी, बेस्ट ओझर होण्यासाठी आपण या ठिकाणी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी पॅनलची निर्मिती केली आहे. ओझर टाउनशिपला या ठिकाणी आपले सहा उमेदवार त्या ठिकाणी आहेत. अतिशय तरुण, उच्च शिक्षित, स्वच्छ कॅरेक्टरचे उमेदवार आपण या ठिकाणी दिलेत. या ठिकाणी टाउनशिपमध्ये तर एच एल सर्व विकास करतेच, परंतु अनेक थोड्या छोट्या मोठ्या अडचणी टाउनशिपवासियांच्या असतात. त्यांच्या रहिवासीचे दाखले असतील, मृत्यूचे जन्म मृत्यूचे दाखले असतील, बांधकामाच्या प्र-, परवानग्या असतील, अशा अनेक कामं आपण या ठिकाणी ओझर नगर परिषदेच्या मार्फत या ठिकाणी पॅनल देऊन आणि त्या पॅनलच्या रूपानं ते त्या या ठिकाणी सोडवण्याचं काम करू. ओझर नगर परिषदेवर जर थेट भगवा फडकला तर आपण या ठिकाणी ओझर नगर परिषदेमध्ये असलेले सर्व डिपार्टमेंटचे अठरा ते वीस अधिकारी, त्यापैकी महिन्याला एक अधिकारी आपण या ठिकाणी ओझरमध्ये ठेवणार आहोत आणि त्यांची जी काही अडी अडचण असेल ते सोडवण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आपल्या उच्च शिक्षित नगराध्यक्षाच्या उमेदवार माझी मुलगी स्वतः प्रदीप अहिरे, स्वतः एम टेक सिव्हिल इंजिनियर आहे. त्यानंतर जेवढे काही उमेदवार आपण दिलेत ते पण अतिशय उच्च शिक्षित आहेत. सर्वांना या ठिकाणी टाउनशिप वासियांना मी विनंती करतो, कामगारांना मी अशी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, जर गावाचा विकास करायचा असेल, गावाला प्रगतिशील प-, प्रगतीवर न्यायचं असेल, गाव स्वच्छ आणि समृद्ध आणि चांगलं करायचं असेल तर या सर्व उमेदवारांना धनुष्यबाणाचं बटन दाबून यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी मी टाउनशिपच्या वासियांना या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हानही करतो की आपण सर्वांनी या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहावं आणि त्यांना धनुष्यबाणाचं बटन दाबून मताच्या रूपाने त्यांना आशीर्वाद द्यावा आणि हे गावाची सेवा करण्याची संधी त्यांना या ठिकाणी द्यावी. ही ओझर टाउनशिप येथील सर्व कामगार कामगारांना माझी हात जोडून अशी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.